आज मी घरातल्या अशा काही ज्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याकडून बऱ्याच वेळेस इग्नोर होतात त्याबद्दल किंवा त्या कशा आपण ठेवू शकतो त्या रिलेटेड ही व्हिडिओ घेऊन आलेली आहे. I hope तुम्हाला ही व्हिडिओ नक्की हेल्पफुल राहील. तर आज मी तुमच्यासोबत काही प्रॅक्टिकल टिप्स आहेत organisation च्या त्या शेअर करते की ज्या मला एकदम परफेक्ट वाटतात. I hope तुम्हाला पण काही गोष्टी युजफुल होतील. हॉलमध्ये सगळ्यात जास्त लागणाऱ्या गोष्टी म्हणजे आजकाल आहे टीव्हीचा रिमोट आणि ACचे रिमोट किंवा फॅनचे जे रिमोट असतील तर. आणि ह्या गोष्टी आहेत ना आपल्याला सारख्या लागतात आणि त्या इकडे तिकडे कुठेही पडलेल्या असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना आपल्या मेन हॉलमध्येच असतात. घरी कोणीही गेस्ट आला अचानक तर त्यांच्यासमोर आहेत ना ह्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित प्रेझेंटेबल दिसाव्या याचा मी भरपूर विचार करते. म्हणजे त्या गोष्टींसाठी जर मी काही घेतलं तर ते मी प्रॅक्टिकल दिसतंय की नाही घरामध्ये त्याचा विचार करते. तर त्या सगळ्या गोष्टींसाठी मी हे असे जे ऑर्गनायझर्स आहेत की जे दिसायला देखील एकदम छान, एकदम रिच लुक येतो अशा पद्धतीचेच घेते. म्हणजे तो डब्बा म्हणजे एखादा जो organisation चा जो बॉक्स आहे किंवा जर तुम्ही काही बास्केट वगैरे वापरत असाल तर ते तितकेच प्रेझेंटेबल घरामध्ये दिसले पाहिजेत. ॲज अ होम डेकोरेशन म्हणून देखील आपण अशा गोष्टी घरामध्ये वापरू शकतो. हा विचार करून मी अशा छान छान गोष्टी घेते. त्यामधलाच हा जो बॉक्स आहे हा माझं तसंच काही काम करतो. तर हा असा डबा जो आहे तो मी घरातले आपले जे रिमोट आहे किंवा आपले जे चार्जर आहेत की आपल्याला चार्जिंग करून झाल्यानंतर असे व्यवस्थित ठेवून द्यायला आवडतात, त्यासाठी मी हा बॉक्स यूज करते. म्हणजे सारख्या सारख्या लागणाऱ्या गोष्टींना देखील आपण अशा पद्धतीने बॉक्सेसमध्ये ठेवलं तर तो box as a home decoration म्हणून पण काम करेल आणि तुमच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या देखील नेहमी ऑर्गनाइज्ड राहतील. तर यामध्ये सगळं काही असं सामान आहे की जे आपल्या सगळ्यांना सारखं सारखं लागतं. तर सगळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत या घरामध्ये आहेत ना मेस दिसून येतात आणि ह्याचा पसारा जो आहे ना तो खूप होतो. तर त्या सगळ्या गोष्टींसाठी अशा पद्धतीचे जे ऑर्गनायझर्स आहेत ते म्हणजे एक वर्थ बाईंग आहे. सो मी अशा गोष्टी घेताना विचार करत नाही. आणि माझा जो सिंक पोर्शन आहे जिथे माझा डायनिंग एरिया आहे तिथे मी हे असे जे बॉक्सेस आहेत ते ठेवून देते. दिसायला रिच लुक देतात आणि त्याच्यामध्ये आपलं जे काही सामान आहे ते देखील हाईड होतं.
नंतर दुसरी गोष्ट म्हणजे सिंकच्या जवळ जेव्हा आपण नॅपकिन्स वगैरे ठेवतो तर ते आपल्या गेस्टसाठी म्हणूनच असे मी चांगल्या क्वालिटीचे नॅपकिन्स घेते, सॉफ्ट किंवा दिसायला छान दिसतील असेच नॅपकिन्स मी घेते. आणि जेव्हा आपण हे नॅपकिन्स डायरेक्टली वॉलवरती वगैरे लावतो, कुठल्याही हुकला वगैरे अडकवतो, तेव्हा तिथली जी भिंत आहे ना त्या नॅपकिन्समुळे किंवा ओलं राहण्यामुळे ना ती खराब होते काही काळाने. तर ते तसे काळपट डाग देखील भिंतीवरती छान वाटत नाहीत. त्यासाठी मी एक परफेक्ट असं ऑर्गनायझर आत्ताच जस्ट घेऊन आलेली आहे. बरेच दिवस झालं मी विचार करत होते की काहीतरी मला नॅपकिन होल्ड करण्यासाठी हवं होतं. तर हा जो स्टोरेज बास्केट आहे तो मी आता सिंकजवळ असे जे नॅपकिन्स आहेत ते डायरेक्टली वॉलवरती न लावता अशा पद्धतीने बास्केटमध्ये ठेवणार आहे. म्हणजे हे असे जे बास्केट आहेत ना हे आपल्या घराला रिच लुक देतात. होम डेकोरेशन्स म्हणून आपण बरेच काय काय छोटे छोटे पीसेस घेतो, पण मी त्याच्यामध्ये जास्त न इन्व्हेस्ट करता अशा ऑर्गनायझर्सवरती करते की ज्यामुळे माझ्या घरामध्ये देखील ते दिसायला सुंदर दिसतात आणि घरातली प्रत्येक वस्तू आहे ना ती देखील ऑर्गनाइज्ड राहते. तुम्ही बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओजमध्ये बघत असाल की मी खूप असे छोटे छोटे जे मिनिमल पीसेस आहेत जे आपल्याला खूप आवडतात आणि मग आपल्याला वाटतं की हे घरामध्ये आपण ठेवावे, तर तशा गोष्टी माझ्याकडे खूप कमी आहेत. मी जनरली तशा गोष्टींमध्ये जास्त इन्व्हेस्ट करत नाहीत. होम डेकोरेशनमध्ये मी जास्तीत जास्त एकतर फेक प्लांट्स किंवा रिअल प्लांट्सवरती जास्त माझा फोकस असतो. तर मी ह्या अशा पद्धतीचे जे ऑर्गनायझर्स आहेत ना ते घेताना मग मी विचार करत नाही की बाबा याची कॉस्ट खूप जास्त होती आहे. ऑर्गनायझर्सची जरी कॉस्ट जास्त असतील ना तरी ऑर्गनायझर्स आपल्याला सगळे समोर ठेवायचे असतील तर तिथे मात्र आपण पैशांचा विचार न करता असे छान आणि दिसायला सुंदर असे ऑर्गनायझर्स घेतले की घरामध्ये देखील ते सुंदर दिसतात. तर बघा, एका ताईंची मला एक कमेंट येत होती, मी होम सेंटरमधून काय घेतलेलं आहे, तर ते त्यांना बघायचं होतं, पण मी ज्या गोष्टीसाठी घेतलेली ती गोष्ट अजून घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळे म्हणजे मी सर्चमध्ये आहे आणि जेव्हा घेईन तेव्हा नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. पण लास्ट टाईम जेव्हा मी होम सेंटरमध्ये गेली होती, जो vlog मी तुमच्यासोबत शेअर केला त्या दिवशी मात्र हे जे बास्केट आहे त्याचा मला एकदम परफेक्ट असा यूज लक्षात आला. तेव्हा मग मी हे बास्केट घेतलं आणि त्यासोबतच हे जे नॅपकिन्स घेतलेले आहेत खूप छान आणि फ्रेश कलरमध्ये जे नॅपकिन्स दिसत आहेत ना हे मी होम सेंटरमधून घेतलेले आहेत. आणि असे जे नॅपकिन्स आहेत ना ते इतके सुंदर दिसतात आणि मेन म्हणजे त्याची क्वालिटी देखील तशीच आहे. हे जे बास्केट आहे हे बाथरूममध्ये आपण टॉवेल वगैरे ठेवण्यासाठी बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल, पण याचा असा परफेक्ट यूज मला वाटला. म्हटलं आपण सिंकजवळ जे नॅपकिन हँग करतो ते हँग न करता या बास्केटमध्ये जर ठेवले तर दिसायला तर छान दिसेलच. तर हे जे बास्केट आहे ना हे पूर्ण बॅम्बूचं आहे आणि बॅम्बूचे असे जे बास्केट्स आहेत ना ऑर्गनायझर म्हणून खूप छान दिसते. याच्यावरती हा जो कपडा आहे ना हा आपला बॅम्बूला जास्त ओलं नको व्हायला म्हणून दिलेला आहे. तर दिसायला तर तुम्ही बघूच शकता खूप असा रिच लुक येतोय आणि बांबूचं असल्यामुळे आहे ना मटेरियल देखील याचं खूप छान आहे, स्टर्डी आहे. वरती ही जी मेटल रिंग लावली आहे ना त्याच्याने त्याचा जो शेप आहे तो मेंटेन होतो.
तर हे मी लावून घेते. आणि नॅपकिन्स देखील मला हे इतके आवडले, म्हणजे इतके सुंदर नॅपकिन्स दिसतात ना. हे कलर तर रिच आहेत, पण त्याच्यावरची जी डिझाईन आहे, म्हणजे जे लायनिंग केलेलं आहे ना, ते मला खूप जास्त आवडलं. आणि दोन्ही साईडला याला वेगळी वेगळी लायनिंग आहे, म्हणजे दोन्ही बाजूंनी हे आपण जरी ठेवलं बास्केटमध्ये तरी देखील छान वाटेल. यामध्ये देखील आपण रिमोट वगैरे दोन्ही पण गोष्टी ॲट अ टाईम या बास्केटमध्ये ठेवू शकतो. अशा पद्धतीचं हे बास्केट आहे. थोडंसं मोठं, याच्यामध्ये 2 नॅपकिन एक साईडला आणि साईडला एसीचे रिमोट वगैरे जरी ठेवले तरी देखील हे बास्केट खूप छान दिसतं. माझ्याकडे ऑलरेडी एसीसाठी जे बास्केट मी यूज करते त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, पण असं सिंगल बास्केटमध्ये देखील बऱ्याच गोष्टी ऑर्गनाइज्ड राहतात. आणि ह्याला मेन म्हणजे आहे ना झाकण नाही आहे, म्हणजे हे असंच ओपन ठेवायचं बास्केट आहे, ज्याच्यामुळे पटकन आपल्याला इझिली नॅपकिन्स घेता येतील आणि परत त्याच्यामध्ये जरी ठेवलं तरी ते तसेच तिथे सुकून पण जातील. अशा पद्धतीचं हे बास्केट आहे. तर हे जे 2 कलर आहेत ना नॅपकिन्सचे, हे मला खूप आवडले. आणि मला जनरली आहेत ना नॅपकिन्समध्ये असे फ्रेश कलरच आवडतात. किचनमध्ये देखील ऑलमोस्ट सगळे जे नॅपकिन्स आहेत ते फ्रेश कलरमध्ये आहेत, त्याला व्यवस्थित मेंटेन करायचा प्रयत्न केलेला आहे मी. त्यानंतर सगळ्यात शेवटी ते म्हणजे आपले जे सुई धागा आहे, ड्रिलिंगसाठी जे लागणारे स्क्रू आहेत किंवा बऱ्याच अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला लागतात आणि त्या जेव्हा पाहिजे असतात ना तेव्हा मिळत नाहीत. त्यासाठी मी आज तुमच्यासोबत एक परफेक्ट असं organisation ची आयडिया शेअर करते. तर या बास्केटमध्ये तुम्हाला मिळतील मिसलेनियस गोष्टी की ज्या इकडे तिकडे कोणत्याही गोष्टीसाठी लागणाऱ्या, म्हणजे सुई धागा आहे, ड्रिलिंगसाठी लागणारे स्क्रू वगैरे आहेत. त्यानंतर मी हा जो सुई धाग्याचा डब्बा आहे ना तो मी डीमार्टमधून घेतला होता 100 रुपयाचा, पण त्याच्यामध्ये आहेत ना सगळ्या गोष्टी परत ठेवायला गेले तर त्या बसत नव्हत्या, म्हणून मी त्यासाठी आहे ना फक्त धाग्यांसाठी हा जो पाऊच आहे तो वापरते, ज्याच्यामुळे धागे देखील व्यवस्थित राहतील. आणि हा जो डबा आहे ना हा फक्त सुई किंवा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या त्या डब्यामध्येच मिळतात त्या त्याच्यासाठीच ठेवणार आहेत. आणि फक्त मी याच्यातून धागे काढून या छोट्याशा पाऊचमध्ये ठेवलेले आहेत.
तर बघा, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण जेव्हा ह्या आपल्याला लागतात ना तेव्हा आपल्याला मिळत नाही. त्यासाठी मी असे जे बास्केट्स आहेत त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज करून ठेवते. त्यानंतर आपल्याला जेव्हा स्क्रू पाहिजे असतात तेव्हा मिळत नाहीत, त्यामुळे मी हे सगळे जे स्क्रू वगैरे आहेत ना ते आपल्याकडे अशा छोट्या छोट्या बऱ्याच बरण्या असतात की ज्या आपण किचनमधून डिस्कार्ड करून फेकून देतो, पण तसं न करता तुम्ही इथे प्लास्टिकच्या बरण्यांमध्ये असे जे खिळे वगैरे आहेत ते स्टोअर करून ठेवले तर जेव्हा आपल्याला लागतात तेव्हा आपण डायरेक्टली इथे येऊन चेक करू शकतो. तर यामध्ये देखील मी बरेच अशा ज्या गोष्टी आहेत, खिळे वगैरे जे आहेत ते स्टोअर केलेले आहेत. तर ऑर्गनायझर्स घेताना देखील ते किती प्रॅक्टिकल आहेत, खूप इझिली यूज होतात का, अशा पद्धतीचेच घ्या. तर आता इथे हे जे बास्केट आहे ते इतक्या छान क्वालिटीचं आहे आणि मेन म्हणजे हे जे मी फर्निचरला मॅचिंग असं ऑर्गनायझर्स देखील घेते की ज्याच्यामुळे लुक देखील छान येईल. तर हे बास्केट जनरली मला आहेत ना असे फ्रेश कलर खूप आवडतात, त्याच्यामुळे इथे देखील मी ह्या बास्केट असं व्हाईट कलरमध्येच घेतलेलं आहे. त्यानंतर याच कॅबिनेटमध्ये मी यासोबतच आहेत ना काही अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याला गिफ्टमध्ये मिळालेल्या असतात, त्या मी इथे एकाच ठिकाणी ठेवते. म्हणजे जेव्हा मला कुठेही गिफ्ट वगैरे घेऊन जायचं असेल तर इथे एकदा चेक करून की बाबा हे आपण देऊ शकतो का, त्यासाठी मी हे सगळे जे गिफ्ट्स वगैरे आहेत ना ते इथेच ठेवलेले आहेत. त्यानंतर इथेच त्याच्या साईडच्या कॅबिनेटमध्ये ज्या काही आपल्याला गोळ्या औषधं लागतात, लहान मुलांची औषधं आहेत किंवा आपल्याला ट्रॅव्हलिंगसाठी लागणारी जी गोळ्या औषधं आहेत ते इथे मी ठेवून देते. तर मुलांचे जे म्हणजे आरुषचे आणि स्पृहाचे जे काही औषधं आहेत ना, जेव्हा पण मी रिअरेंजमेंट करते तेव्हा ज्या काही एक्सपायर झालेल्या गोष्टी, संपलेल्या गोष्टी डिस्कार्ड करून त्या परत त्याची लिस्ट बनवून ठेवते आणि ते म्हणजे नेक्स्ट लिस्टमध्ये ॲड करते. तर जेव्हा पण आपण रिऑर्गनायझेशन करतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी देखील चेक करायच्या असतात. तर मुलांच्या औषधांसाठी मी हे जे बास्केट यूज करते ना ह्याचा मला बराच वापर होतो. मी ॲक्च्युली याच्यामधले 2 बास्केट्स घेतलेले होते, पण एक बास्केट मी आता किचनमध्ये यूज करते आणि याच्यामध्ये मी सगळे जे काही औषधं वगैरे आहेत मुलांचे ते सेपरेटली ठेवलेले आहेत. एक साईडला सगळे आरुषचे ठेवले आहेत आणि एक साईडला सगळे स्पृहाची औषधं ठेवलेली आहेत. आता तुम्ही म्हणाल की हे काय सांगते, हे आम्हाला पण माहिती आहे, पण ज्यांना नाही माहिती, बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी माहीत नाहीत, आपण ह्या गोष्टी कशा ऑर्गनाईज करू शकतो, त्यांच्यासाठी मी ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत की ज्या खरंच महत्त्वाच्या आहेत ते शेअर करते. जेव्हा पण आपल्या मुलांना ताप वगैरे येत असेल तेव्हा आपल्याकडे आपलं जे औषध आहे ते रेडी हवं आहे. डायरेक्टली आपण प्रत्येक टायमाला डॉक्टरकडे लगेच जात नाही, कधीतरी एका डोसनी पण औषधांनी कमी होतं, तेव्हा ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या महत्त्वाच्या आहेत. तर इथे एका बास्केटमध्ये सगळे मुलांची औषधं ठेवलेली आहेत आणि दुसऱ्या बास्केटमध्ये ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे लागणाऱ्या ज्या काही गोळ्या आहेत ना त्या मी ठेवलेल्या आहेत. आणि मुलांची जी काही फाईल आहे डॉक्टरची ती देखील मी इथेच औषधांजवळ ठेवते. म्हणजे जेव्हा आपण कधी डॉक्टरकडे जायची वेळ येईल तेव्हा फक्त या एका कॅबिनेटमध्ये मला सगळ्या गोष्टी मिळून जातात.
तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कुठेही ठेवू शकता, फक्त ह्या ठेवायची एक जी ट्रिक आहे ना ती माहिती हवी आहे. तर मी तुमच्यासोबत छोटासा माझा प्रयत्न होता तुमच्यासोबत ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या शेअर करायचा. I hope तुम्हाला माझी आजची जी व्हिडिओ आहे ती नक्की हेल्पफुल राहिली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.